हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपला व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघत जा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. एक छोटीशी कमेंट तुमच्या पूनमताईला करायला विसरत जाऊ नका. तर आज साफसफाईचा पाचवा दिवस आहे. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि आज आहे बुधवार. आज बैलपोळा आहे. तर तुम्हा सगळ्यांना शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा, म्हणजे सर्वांनाच, पण विशेष करून शेतकरी बांधवांना आणि ज्या बळीराजाला, म्हणजे म्हणायचं की आहे ना चिव, तुझ्या आजोबांक बैल आहेत का नाही? तर अजून आपली स्वच्छता पूर्ण झालेली आहे, कारण झालेली नाही आहे. त्याचं कारण असं की घरातलं आवरून बाजारला पण जावं लागतं, नॉनस्टॉप अशी स्वच्छता करता येत नाही. का बऱ्यापैकी अशी घरं वगैरे आवरलेली आहेत, छान अशी घरं आवरले, सेट केले. आता जी मी कपडे धुतलेली होते त्याच कपाटात लावून घ्यायचे आहेत आणि तुमच्या दाजींनी. आणि हा व्हिडिओ माझा आजच येईल, त्याचं कारण असं की ह्याला एडिटिंग वगैरे जास्त मला करावं लागत नाही. अजून भांडी वगैरे घासलेले जे व्हिडिओ आहे ते उद्या वगैरे येईल. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघत जा, खरंच सपोर्ट करत जा. खूप अपेक्षा असते आणि खूप अपेक्षेने रोज व्हिडिओ डाउनलोड करत असते. तर जे मटकीचे नवीन साड्या असतात त्या आपण म्हणजे मटकी काढण्यासाठी वापरतो ते दाजींनी, आणि तुमच्या दाजींची खूप सारी मदत असते, विशेष करून माझ्या दाजींसाठी खूप छान कमेंट असते, त्याच्याबद्दल खूप thank you. आणि त्या दाजींनी धुतलेत, म्हणजे मी घरातलं काम आवरत होते तोपर्यंत दाजींनी धुवून वाळत टाकलेले आहेत. आणि चिवताई चाललेली आहे आता क्लासला, आज तिला सुट्टी शाळेला. आणि ओम गेलेला आहे आज काय लालबहादूर शास्त्री
नाही, अं, गांधीजी आणि लालबहादूर शास्त्री यांची यांची जयंती आणि.
आणि आणि मग मी काय बोलले, यांची जयंती, त्याच्या भाषण आहे, सुट्टी होती पण भाषण असल्यामुळं गेलेलं आहे शाळेत. आणि तिकडे दाजी तुमचे, आम्ही जी काही कचरा वगैरे, आणि माझ्या ताई म्हणल्या होत्या पूनम ताई पसारा कमी करा, तर बऱ्यापैकी मी पसारा कमी करायचा प्रयत्न केला आहे. पण माझा कसा स्वभाव वेगळा आहे जरा, मला ना आठवणी जपायला खूप आवडतात. चिवताईची अंगणवाडीत गेलेली जी फ्रॉक होती ती जपून ठेवली, बरेचसे असे कपडे आहेत ना मी जपून ठेवलेली. आमचे ओमचे व्हिडिओ पंधरा साली, त्यावेळेस आपल्याकडं असे मोठे मोबाईल वगैरे नव्हते शूट करण्यासाठी, त्यामुळं आबांका एक छोटासा मोबाईल होता. त्यावेळी आपली परिस्थिती एवढी नव्हती की आपण मोठा मोबाईल घेऊन त्याच्यामध्ये व्हिडिओ बनवल, परिस्थिती खूप बिकट होती त्यावेळेची. त्यावेळेस आपल्याकडं छोटा मोबाईल होता आबांकडं, त्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवले, ते क्लॅरिटी वगैरे व्यवस्थित नाही. पण ओम जेव्हा रांगत होता, आठ महिन्याचा होता, त्यावेळेस मी व्हिडिओ केलेले आहेत, ते ह्या मोबाईलवरती दाखवायचा प्रयत्न करेन पण नेक्स्ट टाईम. आणि लवकरच मी माझं घर कसं सेट केलं आहे त्याची होम टूर पण करणार आहे, ते पण एक व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तिकडे दाजींची साफसफाई चालली, दाखवते तुम्हाला. तर बघा हे कचरा वगैरे डीग दाजींनी जे काही आपल्याला लागत नाही सामान ते असं इथं टाकले आणि पेटवून दिले. अजून दाजींना आंघोळ करायची.
आणि आम्हाला बैल खरेदी करण्यासाठी जायचं आहे. परत आपल्याला गाडी पण घ्यायची दिवाळीला, त्याचं कोटेशन काढायचं. कोटेशनच ना, कोटेशनसुद्धा काढायचे. बऱ्यापैकी मला काही गोष्टी येत नाहीत, त्याच्यामुळं परत विचार असते, कारण एखाद्याची जर खूप कमेंट आली तुम्हाला बोलता येत नाही तर बोलता कशाला. तर बघा हे जे आपलं मनी प्लांट वगैरे होतं याला ते काढून टाकलं, पत्र्याला खूप झालं होतं, कारण ही चुकाट्याची भीती वाटते. कारण इथलं मनी प्लांट मनी मनी प्लांट ते मधलं, सॉरी चुकतंय बोलताना कधी कधी, मनी प्लांट होतं हे खूप मोठं झालं आहे, ही चुकाट्याची भीती वाटते, कारण हिरव्या रंगाचे साप वगैरे येऊन बसते, ह्या हिरव्या कलरमध्ये दिसणार नाहीत, त्याच्यामुळं आपण ते काढून टाकलं. आणि त्या दाजींना म्हणलं निम्मं नाही का कमी कमी करा. आणि वसरी पण अशी मोकळी दिसते, कारण चिमण्यांनी वगैरे घरटे वगैरे बनवले होते, त्याच्यामुळे ते घातक आहे चुकाट्याला. आपण बाजारला जातो वगैरे चिवताळ कधी कधी वसरीला खेळतात, अशी बऱ्यापैकी वसरीचा पसारा पण कमी केलेला आहे. आणि आजीने पण तिचं घर आवरले. तिचं काय चाललंय, काय चाललंय?
चाललंय माझं कालवण चाललं.
<coughs> गवारीची शेंग केली आजीनी, तर आजीने केली गवारीची शेंग. <coughs> खूप ठसका बसला. आणि तुम्ही सांगू का, कोणतंही काम अगदी मनापासून केलं ना तर त्याचं म्हणतात ना त्याची पोचपावती आपल्याला भेटती. आणि काल परवा दिवशी आपला दहा किलो मसाला एक खटी गेलेला आहे, कारण ते आचारी होते आणि जेवण होतं एका ठिकाणी, तर त्यांनी दहा किलो मसाला आपल्याकडून नेला आहे. खूप आनंद वाटला. माझ्याकडं नव्हता, कारण आबा पण मसाला बनवतात, आबांकडचा दिला, कुठलाही देऊ द्या पण दिला. ते आपल्या धंद्याची पोचपावती. मी नेहमी म्हणत असते प्रामाणिकपणा पाहिजे आपल्या बिझनेसमध्ये, क्वालिटी पाहिजे. त्या क्वालिटी बघूनच ते गिराईक आमच्यापासून एक तीस चाळीस किलोमीटर राहत होतं. त्यांना असंच म्हणजे आमच्या पाहुण्यांच्या थ्रू एकदा आमच्या पाहुण्यांची यात्रा होती, म्हणजे नॉनव्हेज यात्रा म्हणजे जत्रा यात्रा हे काही मला समजत नाही, तर तेव्हा त्यांनी माझ्याकडून मसाला नेला होता, नॉनव्हेज जेवण होतं, तर त्यांना ते आचारी म्हणून आले होते इथे इकडे काम करण्यासाठी, त्यांनी त्या आचार्याला काम दिलं होतं. तर त्यांना ते मसाल्याची क्वालिटी एवढी आवडली की त्यांनी तिकडे जाऊन मला त्यावेळेस त्यांनी दोन किलो मसाला नेला होता मागच्या वर्षी, त्यांना ती क्वालिटी आवडली. तर ते आचार्य असल्यामुळे त्यांना कुठेतरी काम आलेलं असेल मोठं, तर त्यांनी एकदम
मम्मी ऐक ना, मी ओमच्या शाळेत जाऊन आले.
हा तर त्यांनी माझ्याकडून एकदम दहा किलो मसाला नेला. ते म्हणले ताई म्हणजे त्यावेळेस पण कॉल केला होता त्यावेळेस नेले, ह्यावेळेस फोन केला म्हणले थोडंफार काही कमी करा पैसे. तर म्हटलं चला जास्त पैशाकडून पण बघून चालत नाही, आपलं कुठंतरी नाव लौकिक होतं आहे, आपल्या म्हणजे आपल्या मसाल्याच्या क्वालिटीला पाहून लोक एवढं चाळीस किलोमीटर आपल्यापर्यंत येतात, तर आपण दहा पाच रुपये कमी करू शकतो. तर आम्ही एकदम दहा किलो मसाला दिला आहे ना हो. आणि त्यांनी आपल्या अकाउंटला पैसेसुद्धा सोडले, ते आबाचे आहेत आपले नाही आहेत, कारण मला वेळ मिळाला नाही मध्यंतरी. भाज्यांचं चालू होतं आपलं उन्हाळ्यामध्ये भाज्यांचा सीझन असतो, त्यावेळेस ह्या वर्षी मी मसाला अजिबातच बनवला नाही. आता एक पाच किलो मसाला बनवला, तो व्हिडिओ तुमच्या शेअर करायला केला आहे केला आहे का नाही हे नाही मला माहिती, बनवलं पण बरेचसे व्हिडिओ माझे असे असतात की पेंडिंग असतात, पण ते मला एडिटिंग करायला वगैरे वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचत नाही. ते काय होतं ट्रेंडिंगचे जे व्हिडिओ असतात ते निघून जातात. आणि लाडक्या बहिणीचं महत्त्वाची सूचना तुम्हाला द्यायची म्हटलं तर जर तुम्ही लाडक्या बहिणी, माझ्या ताईंची मला कमेंट आली की माझ्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे भेटले नाही. माझं पण असं झालं होतं, चौदा ऑगस्टला मी फॉर्म भरला तर तिथं पण सर्वे डाऊन होता, तिथं पण खूप प्रॉब्लेम आले. प्रॉब्लेम येतात पण करत राहा. आणि त्याच्यानंतर ना मग मी फॉर्म माझा सबमिट झाला आणि मी आधार लिंक केलं बँकमध्ये जाऊन, ते ॲक्टिव्ह झालं आणि माझं जे अकाउंट नंबर दिलं होतं त्याच्यावरती पैसे आले. चौदा ऑगस्टला मी फॉर्म भरला, एकोणतीस ऑगस्टला माझे पैसे आले. पण आपला हा महिलांचा गैरसमज असतो की आपल्या अकाउंटला पैसे म्हणजे आपल्याला मोबाईलवरती मेसेज येतो, असं काहीच होत नाही. तिथले बँकेतले सर मला म्हणले, ताई अकाउंटला तुम्हाला मोबाईलला मेसेज वगैरे येत नाही, तुम्ही डायरेक्ट बँकेत येऊन चौकशी करायची आपले पैसे आलेत की काय नाही ते. आता एकोणतीस ऑगस्टला माझे एकोण एकोणतीस सप्टेंबरला दुसरा हप्ता यायचा होता, तो अजून काही मी गेले नाही, कारण माझं घरातलंच काम चालू आहे त्याच्यामुळे मी गेलेले नाही आहे. आणि त्याच्यावरती मी म्हटलं लाडक्या बहिणी योजनेतून मी काहीतरी खरेदी केली, तर एका दादाची कमेंट त्यांना खूप राग आला, ते म्हटले तुमच्या काहीतरी ह्याच्यासाठी. तर मी सांगते तुम्हाला, बऱ्यापैकी बायकांनी लाडक्या बहिणी योजनेचे पैसे जे भेटले, कुणी साड्या घेतल्या, म्हणजे मी सांगते बरं का, बऱ्यापैकी मला जो आलेला अनुभव आहे तो मी तुमच्या शेअर करते. कोणी साड्या घेतल्या, कोणी काय घेतलं, तर मी साडी वगैरे तर घेतली नाही, कारण ही साडी फाटून जाते. तसं मी पितळेची कढई कढई घेतली, कारण भविष्यात जाऊन जर माझी परिस्थिती डॅम झाली तर ती कढई मोडून मी मला दोन चार रुपये तरी येतील अशा मी म्हणजे नाही का चांगलं उद्दिष्ट ठेवून ती कढई घेतलेली. मी ना की त्याच्यातून साडी घेतली का ड्रेस घेतला आहे असं काही घेतलेलं नाही. आणि त्याच्यावरती मी नावसुद्धा टाकणार आहे की लाडक्या बहिणी योजनेतून एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला बहिणींना दिलेलं असं टाकणार आहे, माहिती आहे का. ती एक माझ्यासाठी आठवण आहे म्हणून ठेवलेलं आहे. आणि मी ते मला तर वाटत नाही मी ते काय नाही का वायपट खर्च केलेला आहे, ती काहीतरी कारणास्तव लागले, माझी हौस होती त्या पितळेच्या कढईची, तर चला त्या पैशातून मी ती पितळेची कढई घेतलेली. आणि ती कढई अशी व्यस्त नाही किंवा तिचा उपयोग होणार नाही असं नाही आहे, ती दररोज उपयोग होणार आहे माझ्या वापरण्यात. आणि नाही का साड्या वगैरे त्या मोडू शकत नाही, कापड माकड फाटून गेलं की फाटलं, तसं त्याचा उपयोग होणार आहे मला. ती मोडलं तरी त्याचे पैसे माझ्या जागेवर. कसं ना सोन्यात इन्व्हेस्ट करतो आपण, सोनं काय म्हणजे वेस्ट नसतं कधीच. तुम्ही शंभर रुपयाचं सोनं घ्या किंवा हजार रुपयाचं सोनं घ्या, त्याचे पैसे उपलब्ध असतात तुमच्या पडतीच्या काळामध्ये. तसंच माझ्या पडतीच्या काळामध्ये माझी पिळ पितळाची कढई उपयोगी ते देव करो अशी माझ्या कधी वेळ येणार नाही, कारण मी खूप कष्टाळू, तुमच्या दाजी पण कष्टाळू. आता हा व्हिडिओ इथंच थांबवते, सगळ्यांना बाय बाय. आणि बाकीचे व्हिडिओ पण बघा, ते एडिटिंग करायला आज तर वेळ नाही, कारण आज बैल पोळा आहे त्याच्यामुळे पुरणपोळी वगैरे करावी लागेल. तर सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.